नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सर्वप्रथम सर्वांना धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा, होळीच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये बघा, कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4200 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 1 क्विंटलची आवक छत्रपती संभाजीनगरमध्ये सोयाबीनला आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर पुढची बाजार समिती वरोरामध्ये जास्तीत जास्त 4100 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत याकडे या ठिकाणी सरासरी 4000 रुपये मार्केटला बाजारभाव पाहायला मिळत आहे. अंजनगाव सुर्जीमध्ये 35 क्विंटलची सोयाबीनची आवक आलेली आहे. कमीत कमी जर बघितलं तर 4000च्या दरम्यान तर जास्तीत जास्त 4300 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर सोयाबीनचे मार्केट याच रेंजमध्ये आहे. सिल्लोडमध्ये कमीत कमी 4250 तर जास्तीत जास्तसुद्धा 4250 रुपये मार्केट आहे. हे होते सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.